सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. प्रगतीशील शेतकरी मोहन पाटील यांनी द्राक्ष शेतीत शॉर्टबेरीवर मिळवले यशस्वी नियंत्रण. द्राक्षमळ्यातील शॉर्टबेरी या गंभीर समस्येवर प्रभावी नियंत्रण मिळवून प्रगतीशील शेतकरी मोहन पाटील यांनी यशस्वी उदाहरण घालून दिले आहे. 2025च्या हंगामात पाटील यांच्या द्राक्षमळ्यात शॉर्टबेरीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून आला होता. अनेक औषधोपचार केल्यानंतरही समस्या कायम राहिल्याने शेतकऱ्यांच्या चिंता वाढल्या होत्या. तथापि बाजारात उपलब्ध झालेल्या न्यूट्रिक्सेल कंपनीच्या स्टेटस, सुपरऑन आणि एंट्री या उत्पादनांचा वापर केल्यानंतर पाटील यांच्या द्राक्षमळ्यात शॉर्टबेरीवर लक्षणीय नियंत्रण मिळवता आले. या उत्पादनांचा वापर केल्यानंतर घडांची वाढ एकसारखी झाली, आकार आणि दर्जा दोन्ही उत्कृष्ट राहिले आणि शेवटी शॉर्टबेरीची समस्या पूर्णतः संपुष्टात आली. मोहन पाटील म्हणाले, "मी अनेक औषधे वापरली, पण परिणाम झाला नाही. मात्र न्यूट्रिक्सेलची उत्पादने वापरल्यानंतर माझा संपूर्ण द्राक्षमळा शॉर्टबेरीपासून मुक्त झाला. आज माझ्या द्राक्षांचे घड ताजे, सुंदर आणि दर्जेदार आहेत." शेतकऱ्यांनी अनुभवलेले हे यश सांगली जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. न्यूट्रिक्सेल कंपनीने सातत्याने शेतकऱ्यांच्या समस्यांवर वैज्ञानिक दृष्टिकोनातून उपाययोजना केल्याने ही उत्पादने आज शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करण्यात यशस्वी ठरली आहेत.
आज आपण एरंडोली, मिरज तालुक्यामध्ये रोहन सर म्हणून आहेत, रोहन पाटील सर आहेत. यांचं टोरेज पण आहे ना तुमचं?
हा.
बेदाना टोरेज पण आहे. ते या वर्षी न्यूट्रिएक्सेलचं गोळीघड होणे, काळोखी व्यवस्थित धरण्यासाठी, घडाची साईज चांगलं होण्यासाठी न्यूट्रिएक्सेलचं स्टेटस यूज केले 100 लिटर पाण्यासाठी 200 ml, सुपरऑन यूज केले 100 लिटर पाण्यासाठी 200 ml आणि एंट्री केले 100 लिटरला 100 ml ह्या पद्धतीनं यूज केलेले आहेत. कितव्या दिवशी मारलाय सर हे?
हे 14व्या दिवशी.
14व्या दिवशी घेतलेले आहेत. हे मारल्यानंतर तुमच्या काळोखी म्हणा, घडांची गोळीगड व्हायचं थांबली का बागेमध्ये? कसं रिझल्ट वाटते तुम्हाला सर?
हो. हिरवापणा जास्त पण आहे आणि गोळीगड पडायचं बंद झाले.
हा हा गोळीगड व्हायचं कमी झालेलं आहे.
कमी झाले.
तुम्हाला हे रिझल्ट कसं वाटतं न्यूट्रिक्सेल प्रोडक्ट?
एक नंबर आहे.
चांगले वाटते ना?
चांगले.
हा हा अगोदर एवढे काळोखी होते का सर?
नाही.
हा हा हा, आता बघतोय आपण घडाची साईज पण किती काळोखी आहे.
पिवळं जार होत.
आता हे घड आहे, हे काडीला घड आहे, घड आणि मोठा साईज पण मोठा झालाय का?
साईज पण मोठे झाले.
साईज चांगला मिळाला ना?
हो.
हा हा तुम्हाला आता हे ह्या वर्षी युज केलाय का काय ह्या वर्षी?
या वर्षीच यूज केला.
हा हा तुम्हाला कोण सांगितलं हे, म्हणजे हे न्यूट्रिक्सेलचं प्रोडक्ट चांगले आहे असं?
भावानं सांगितलं.
भावानं सांगितले काय? त्यामुळे तुम्ही वापरलाय.
वापरलं.
मग तुम्ही वापरलाय त्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट मिळाली काय?
एक नंबर आहे.
मिळाले ना?
मिळाले.
तुम्ही समाधान आहे का?
हो, एक.
हा. आता आपण बघतोय पाटील सर ह्या वर्षी न्यूट्रिक्सेल प्रोडक्ट युज केलेत. पूर्ण त्यांच्या बोलण्यावरनं, त्यांच्या चेहऱ्यावरनं किती आनंद वाटतोय की ह्या वर्षी क्लायमेट पण खराब आहे आणि कंटिन्यू पाऊस असल्यामुळं घडांची साईज चांगले मिळत नव्हते, गोळीगड जाण्याचे प्रमाण जास्त होते. त्यामुळं ते असं गोळीगड दिसताना त्यांना बाहेरून त्यांच्या भावांना माहीत झालं की न्यूट्रिएक्सलचे प्रोडक्ट असेच आहेत, चांगले प्रोडक्ट आहेत, तुम्ही गोळीगडसाठी ही वापरा. त्या बाहेरून माहीत झाल्यानंतर त्यांनी न्यूट्रिएक्सलचे प्रोडक्ट घेऊन वापरल्यामुळं आता पूर्ण त्यांच्या बागेमधले गोळीगड व्हायचं थांबलेलं आहे आणि हाय ते घड चांगले झाले आहेत आणि काळोखी पण चांगले मिळाले आहे ना, चांगले मिळाले आणि ते आता त्यांनी पूर्ण पूर्ण समाधान आहेत.
चांगले.
असंच तुम्हाला न्यूट्रिएक्सल प्रोडक्ट बद्दल आणि द्राक्ष डाळीमध्ये काही समस्या असतील, माझ्या नंबरला कॉल करू शकताय. माझा नंबर आहे 888882.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.